आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी कुठेतरी थांबताना कळते. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. अनंत बाळा नर आपल्यासोबत आहेत. बाळाभाऊ, कशा प्रकारे प्रचार करण्यात आला, काय माहिती द्या?
अ, मला वाटतं विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या माध्यमातून पाच अ, नोव्हेंबरला प्रचार सुरू झाला आणि आज आता शेवटच्या टप्प्यापर्यंत अतिशय उत्साहामध्ये आणि कार्यकर्त्यांनी एकदम जोशामध्ये प्रचार यंत्रणा राबवली. मला वाटतं अ, या ठिकाणी प्रचारामध्ये विशेष करून जे शिवसेनेच्या माध्यमातून प्रचार केला जातो तो एक वेगळा असतो. आ, महाविकास आघाडीची त्याला साथ होती, जोड होती आणि त्याच्यामुळे जे उत्स्फूर्तपणे कार्यकर्ते, पदाधिकारी या प्रचार यंत्रणेमध्ये सहभागी होऊन जो प्रचार केला त्याला कुठलीही तोड नव्हती. कारण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन या ठिकाणी जे कार्यकर्ते काम करतात ते कुठल्या प्रकारचं त्याला अ, आमिष किंवा काही मानधन वगैरे दिलं जात नाही, तरी देखील एक बाळासाहेबांच्या निष्ठेपोटी ते सगळं काम करतात. अतिशय उत्साहामध्ये प्रचार या ठिकाणी बघायला मिळाला आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
साहेब, आजपर्यंत तुम्ही एका वॉर्ड पुरते मर्यादित होतात, पण आज आज तुम्हाला पूर्ण जोगेश्वरी विधानसभेत प्रचार करताना कशा प्रकारे स- मित्रपक्षांचा आणि आपल्या पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं, नागरिकांचा कसा प्रतिसाद मिळाला, लोकांच्या समस्या कशा तुम्ही जाणून घेतल्या?
अ, खरं तर मी जरी एका वार्डचा नगरसेवक असलो तरी जोगेश्वरी विधानसभा क्षेत्रामध्ये सहा वार्डमध्ये माझा चांगला संपर्क होता. तिथले लोक, तिथले कार्यकर्ते, तिथले शिवसैनिक हे वारंवार ज्या वेळेला तिथल्या समस्या सांगत होते मी सोडवायचा प्रयत्न करत होतो. त्याच्या माध्यमातून अ, गेल्या अनेक वर्षापासून त्या सगळ्या लोकांचं, सहाच्या सहा वार्डमधल्या लोकांचं माझं एक चांगलं रिलेशन आहे. त्याच्यामधून मला कुठलं असं अवघड वाटत नाही. आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, या विभागात काम करणारे राजकीय पक्षाचे लोकं हे परिचित परिचित असल्यामुळे आणि महाविकास आघाडी हे अ, गठबंधन झाल्यानंतर अ, गेल्या अ, निवडणुकीपासून ती जी आम्हाला अ, साथ मिळाली त्याप्रमाणे आता देखील साथ चांगल्या प्रकारे त्यांची मिळाली, मग काही अवघड नाही वाटलं.
शेवटचे दोन दिवस उरले.
असं काय, निवडणूक ही शांततेत पार पडली पाहिजे आणि पारदर्शकतेने पार पडली पाहिजे ही माझी भावना आहे. परंतु अ, जे काही पक्ष आहेत त्यांना लोकांचा जनाधार मिळत नसल्यामुळे वेगवेगळे फंडे ते वापरतात आणि त्या फंड्याच्या माध्यमातून कुठेतरी लोकांमध्ये एक प्रेशर येतं. ते लोकांमध्ये प्रेशर येऊ नये म्हणून लोकांच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी सतर्क राहायला सांगितलेलं आहे. मात्र पारदर्शक ही निवडणूक व्हायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचं दर्शन या निवडणुकीमध्ये घडायला पाहिजे. अशा पद्धतीचं निवडणूक होण्यासाठी आम्ही सगळे.